नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
सात मे रोजी होत असलेल्या लोकसभा मतदान उत्सवमध्ये जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन मतदान करण्याचे सांगली जिल्हा पोलीस अधिक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले आहे. ज्यांना प्रथमच मतदानाचा हक्क मिळाला आहे त्यांनी सकाळच्या सत्रात मतदान करावे. तर या दरम्यान कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता ज्येष्ठ व वयस्कर नागरिकांनी सकाळच्या सत्रात मतदान करून राष्ट्रीय कर्तृत्व पार पाडण्याचे आवाहन केले. ते काय म्हणाले ते पाहू.
संदीप घुगे, पोलीस अधिक्षक, सांगली. सर्व सांगलीकरांना माझा नमस्ते. येणाऱ्या सात मे रोजी लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपल्या इथं पार पडणार आहे. सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने प्रत्येकानं आपला मतदानाचा अधिकार बजवावा आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करावा. यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन सज्ज आहे. सर्व तयारी प्रशासनाकडून करण्यात येत आहे आणि आपण याला चांगला प्रस प्रतिसाद देणार ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांना सात मेकरिता पुन्हा एकदा आव्हान करतो, आपण सर्वांनी प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजवावा. हे आगामी निवडणूक पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज आहे आणि भयमुक्त वातावरणामध्ये, निर्भीड वातावरणामध्ये प्रत्येकाला आपला अधिकार हा बजावता येईल. त्यामुळं आपल्याकडं सगळ्या सांगलीकरांनी आपला नावलौकिक कायम ठेवावा आणि शंभर टक्के आपल्याकडं मतदान होईल याबाबत आपण प्रत्येकानं ती काळजी घेणं अपेक्षित आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.